कन्नड तालुक्यामध्ये वातावरणाच्या बदलामुळे घाट अळीच्या हरभरा पिकावर मोठा प्रादुर्भाव झाला असून हरभरा पिकाचं मोठं नुकसान होताना दिसून येत आहे.
हरभरा पिकावर पडलेल्या घाटाळीमुळे पिकाचे मोठे नुकसान होताना दिसून येत असून हातातोंडाशी आलेले पीक या आळीच्या प्रादुर्भावामुळे नाहीसे होत आहे. त्यामुळे उत्पन्न घटण्याची दाट शक्यता असून शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. तरी प्रशासनाने पंचनामा करावा अशी शेतकऱ्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. तसेच गव्हाच्या पिकावर देखील तांबरा रोग पडल्यामुळे गव्हावर पिवळट रंगाचा प्रादुर्भाव दिसून येत असून शेतकऱ्यांना होणाऱ्या उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट होणार असून शासनाने याकडे जातीने लक्ष द्यावे असे प्रतिपादन यावेळी शेतकऱ्यांनी केले आहे.
नमस्कार, मी धनराज सर्जेराव सोन्ने, मुक्काम धामणी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी साधारण ती दोन एकर क्षेत्रावरती गव्हाची पेरणी केली होती, पण या धुक्यामुळे माझ्या गव्हावरती संपूर्ण दोन एकरावरती तांबरा हा रोग आलेला आहे व तरी मी संपूर्ण माझे जे क्षेत्र होते गव्हाचे संपूर्ण नायनाष्ट झालेले. तरी मी सरकारला विनंती करतो की तातडीनं पंचनामे करून याची नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी, ही अशी मी विनंती करतो.
माझे नाव भगवान किसन निकम, राहणार धामणी, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. माझ्या गट नंबर पंच्याहत्तरमध्ये एक एकर हे हरभरा आहे. त्या हरभऱ्यावरती असा मऱ्या रोग आला. त्यामुळं धुई धुईमुळे आणि बदलत्या परिस्थितीमुळे अशी घाट आळाई पडलेली. तर माझी एकच विनंती आहे की बा पंचनामे करा आणि नुकसान भरपाई काही ना काही आम्हाला सहाय्य शासनाने सहाय्य करावं, ही माझी नम्रतेची विनंती.
N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.